रिक्षावाल्याला रिक्षावाला म्हणणं, गद्दाराला गद्दार म्हणणं देशद्रोह असतो का? राऊतांचा बोचरा सवाल. कुणाल कामराने काही चुकीचं केलं नाही. रिक्षावाल्याला रिक्षावाला म्हणणं, गद्दाराला गद्दार म्हणणं, चोराला चोर म्हणणं हा देशद्रोह असतो का? आपण औरंगजेबाला तसंच म्हणतो. छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर ज्यांनी बेईमानी केली त्यांना आपण बेईमानच म्हणतो ना. या लोकांनी नवीन शब्दकोश तयार केला असेल तर तसं सांगावं असं म्हणत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आणि खासदार SANJAY RAUT यांनी कॉमेडी शोवरून निर्माण झालेल्या वादावर आपली भूमिका मांडलेली आहे. शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्यावर विनोदी गाणी तयार केल्याने शिवसेनेचे कार्यकर्ते कॉमेडियन कुणाल कामरा विरोधात आक्रमक झालेले आहेत. कामरा यांनी जिथे शोचं शूटिंग केलं त्या सेटची शिंदेंच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी तोडफोड केली आणि या पार्श्वभूमीवर SANJAY RAUT यांनी eknathshinde यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. कुणाल कामरा चुकला असेल तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई करा. त्याचा आणि माझा DNA सारखा आहे. आम्ही लढणारे लोक आहोत. तो कायदेशीर लढाई लढेल, तुम्ही गुंडगिरी करताय, पण बहुमत फार चंचल असतं हे लक्षात ठेवा, असा इशारा राऊत यांनी दिला आहे.
व्यासपीठ तोडलं अनधिकृत वगैरे दाखवून. इतक्या वर्षानं तुम्हाला तुमच्यावर टीका केल्यावर साक्षात्कार झाला का की ती जी वास्तू आहे त्याच्यामध्ये काही बेकायदेशीर काम केलंय हे तुम्हाला काल समजलं? तरुण कलाकारांचे एक व्यासपीठ तुम्ही तोडलं, लक्षात घ्या. तुम्ही कुणाल कामरावरती कायदेशीर कारवाई करू शकत होता, काहीच हरकत नव्हती करायला. पण यालाच औरंगजेबाची वृत्ती म्हणतात. औरंगजेबानं मंदिरं तोडली, तुम्ही लोकशाहीचं मंदिर तोडले काल. आणि जर तुम्हाला तोडायचे असतील तर बुलडोझर मलबार हिलला फिरवा. सर्व मंत्र्यांच्या बंगल्यामध्ये 100% बेकायदेशीर कामं, एक्सटेन्शनची कामं झालेली आहेत. आणि महापालिकेच्या परवानग्या न घेता अगदी वर्षा बंगल्यापासून महापालिकेने निरीक्षण करावं. हा, सगळे सगळे सरकारी अधिकारी असतील, मंत्री असतील, प्रत्येकाच्या घरात मागे पुढे आतमध्ये हे त्या स्टुडिओप्रमाणे त्यांच्यापेक्षा मोठी कामं अनधिकृतपणे झालेली आहेत. कायद्याचं तुम्ही पालन करणारे लोक आहात ना, मग कायदा सगळ्यांसाठी सारखा ठेवा.
तर कुणाल कामरा म्हटलेला आहे की मी काही चुकीचं केलेलं नाहीये, त्यामुळे मी माफी मागणार नाही.
त्यांनी काहीच चुकीचं केलेलं नाही. रिक्षावाल्याला रिक्षावाला म्हणणं, गद्दाराला गद्दार म्हणणं, चोराला चोर म्हणणं, लफंग्याला लफंगा म्हणणं, हा काय देशद्रोह असतो का? असतो का? नाही ना. आपण औरंगजेबाला तेच म्हणतो ना. आपण छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर ज्यांनी बेईमानी केली त्यांना आपण बेईमानच म्हणतो ना. काय नवीन तुम्ही शब्दकोश निर्माण केला असेल महाराष्ट्रात या लोकांनी, तर तो नवीन शब्दकोश समोर आणावा. शब्दरत्नाकर नवीन त्यांनी निर्माण केला असेल तर तो शब्दरत्नाकर प्रसिद्ध करावा, त्यांनी करावा ना, आम्ही तो स्वीकारू.
साहेब, रायगडावरची वाघ्याचा
म्हणतोय का, जर कोर्टाने सांगितलं तर मी माफी मागायला तयार आहे.
आम्ही संविधान
म्हणजे याचा अर्थ असा का तो कोर्टात जाण्यासाठी तयार आहे?
बघा, मी त्याला ओळख असे अनेक लोक आहेत जे लढणारे लोक आहेत, चुकणार नाही. माझंही तेच म्हणणं आहे, कायदेशीर कारवाई केली पाहिजे. जर कुणाल कामरा हा चुकलाय, त्यांनी काहीतरी वेगळी भूमिका मांडली आहे जी कायद्याच्या चौकटीत बसत नाही, त्याच्यावर तुम्ही कायद्यानं कारवाई करा, त्याला अटक करा. तुम्ही त्याला अटकही करू शकता, तो कायदेशीर लढाई लढ. तुम्ही गुंडगिरी करताय, करा ना मग गुंडगिरी. मी म्हटलं ना, बहुमत फार चंचल असतं, फार चंचल असतं.